नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. राहता या बाजार समितीमध्ये व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण पाच हजार चारशे रुपये क्विंटल. राहुरी या ठिकाणी व्हरायटी ऑर्डर बाजारभाव भेटलाय कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणचा उन्हाळी कांदा आहे. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी अठराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण एकोणचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील आणि सर्वसाधारण दर आहे छत्तीसशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव या ठिकाणचा लाल कांदा. या ठिकाणी बाजारभाव भेटलाय कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त शेहेचाळीसशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण पस्तीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहे. तुमच्या जवळील बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी तुमच्या जवळील बाजार समितीचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.